श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यात कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी संकष्ट चतुर्थी साजरी केली जाईल. त्यानुसार आज अठरा डिसेंबर रोजी संकष्ट चतुर्थी आहे. हा दिवस गणपतीची पूजा अर्चा करण्यासाठी विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थीला पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. तसेच गणपतीच्या कृपेने रखडलेली सर्व कामे मार्गी लागतात, सर्व प्रकारच्या कष्टांपासून मुक्तता मिळते. ही संकष्ट चतुर्थी बुधवारी येत आहे, त्यामुळे हिला अनन्यसाधारण महत्त्व आहे. चतुर्थी तिथी ही अठरा डिसेंबरला सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल, तर एकोणावीस डिसेंबरला सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. संकष्ट चतुर्थीला चंद्रोदयाचे महत्त्व असल्याने आपल्याला संकष्ट चतुर्थीचा उपवास व व्रत हे आज म्हणजेच अठरा डिसेंबरलाच करायचे आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आज संकष्ट चतुर्थी आहे. आज गणपती बाप्पाची आपण विधिवत पूजा करायची आहे. मग प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच अभिषेक करून झाल्यानंतर ते जे काही तीर्थ आहे ते तीर्थ आपण स्वतः ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच त्यातील काही तीर्थ हे आपण आपल्या घरामध्ये देखील शिंपडावं. यामुळे आपल्या घरामधील देखील नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते. मग बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे तीर्थ तुम्ही शिंपडू शकता. तसेच बाकीचं तीर्थ तुम्ही तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला टाकलं तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता गणपती बाप्पाला आपण प्रथम बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. मग जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा, एकवीस दुर्वाची जोडी देखील आपण बाप्पाला अर्पण करू शकता. आता या सर्व वस्तू अर्पण केल्यानंतर आपण एक उपाय करायचा आहे. तर आता आपण थोडीशी हळद घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये हळकुंड असेल तर हळकुंड बारीक करून देखील घेऊ शकता. थोडंसं शुद्ध तूप घ्यायचं आहे आणि हळद आणि शुद्ध तुपाचा आपल्याला टिळा बाप्पाच्या कपाळावरती लावायचा आहे.
आता असा टिळा जर आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अगदी प्रत्येक संकष्ट चतुर्थीला लावला तर आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होत असते. त्यामुळे असा टिळा तुम्ही जरूर लावायचा आहे. आता हा टिळा लावत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर हा टिळा बाप्पाच्या कपाळावरती लावायचा आहे. आता टिळा लावून झाल्यावरती त्यावरती थोड्याशा अखंड अक्षरा देखील लावायच्या आहे. अगदी हा उपाय तुम्ही संकष्ट चतुर्थीपासून रोज एकवीस दिवस करू शकता किंवा प्रत्येक संकष्टीला केला तरी पण जमेल. त्यानंतर आपला डावा हात आपण आपल्या छातीवरती ठेवायचा आहे आणि उजवा हात आपण गणपती बाप्पाच्या कानाला लावायचा आहे आणि त्यानंतर आपण पहिल्यांदा म्हणायचं आहे ओम नमः शिवाय. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. आता ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तर भगवान श्री गणेश हे भगवान भोलेनाथांचा आदेश हा कधीही मोडत नाही. त्यामुळे आपण ओम नमः शिवाय म्हणावं आणि त्यानंतर आपली इच्छा ही गणपती बाप्पाला सांगायची आहे. यामुळे आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा असो ती पूर्ण होत असते. अगदी मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा नोकरी मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण गणपती बाप्पाला सांगायचं आहे. पण प्रथम आपण ओम नमः शिवाय म्हणावं आणि त्यानंतर जर आपली इच्छा बाप्पाला सांगितली तर आपली इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होते. हा उपाय जर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करणे शक्य असेल तर आवर्जून जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही हा उपाय करू शकता. कारण की तेथे आपण जेवढी पूजा सेवा करत नाही तेवढी पूजा मंदिरामध्ये ही होत असते. बाप्पाला रोज अभिषेक होतो. तसेच मंदिरामध्ये भरपूर नियम देखील पाळले जातात, आपल्याला घरी तेवढे होत नाही. त्यामुळे जर मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही आज किंवा उद्या हा मंदिरामध्ये उपाय केला तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत देखील काही वस्तू जाळायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता ही नक्कीच दूर होईल. आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल तर आपण कितीही प्रयत्न करा आपल्याला आपल्या कष्टाचे फळ हे काही मिळत नाही. आता आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्यावरती कुठेतरी प्रभाव करत असते. तसेच आपण देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक बोललो तरी त्याचा देखील प्रभाव हा आपल्यावरती पडत असतो. कारण की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. आपण चांगलं बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते आणि आपण वाईट बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते. त्यामुळे आपण नेहमी घरामध्ये सकारात्मकच बोलायचं आहे. आता हा उपाय आपण संध्याकाळी करायचा आहे. त्यासाठी आपण कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. आता अगदी अर्धी खोबऱ्याची वाटी सुकलेली किंवा अगदी थोडं खोबरं घेतलं तरी पण चालेल. आपण देवापुढे प्रथम एक दिवा प्रज्वलित करावा, तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचनंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. खोबऱ्याची वाटी आपल्या त्या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर आता भीमसेनी कापराच्या आपल्याला चार किंवा पाच वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो, त्यामुळे भीमसेनी कापूर घेण्याचाच प्रयत्न करावा. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला भीमसेनी कापूर हा सहज मिळून जाईल. आता ही खोबऱ्याची वाटी त्यामध्ये भीमसेन कापूर ठेवावा. त्यानंतर आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे.
हा जप करून झाल्यानंतर गणपती बाप्पाला तुमच्या घरावरती जे काही विघ्न येत असतील तर त्याबद्दल सांगावे. मग आपण मेहनत करून देखील आपल्याला कष्टाचे फळ मिळत नाही किंवा आपण इतरही काही घरामध्ये अडचणी असतील, नोकरी मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण गणपती बाप्पाला सांगायचं आहे. आता हा उपाय करत असताना आपल्याला आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता यानंतर आपण भीमसेनी कापूर हा जाळायचा आहे. आता याचा धूर आपल्या सर्व घरामध्ये पसरेल याची काळजी घ्यायची आहे. ही वाटी आपण घरामध्ये घेऊन फिरायचं आहे. अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये ही वाटी घेऊन जायची आहे. प्रत्येक भिंतीला आपण ही वाटी टच करायची आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता ही दूर होईल. तसेच ही वाटी जेव्हा आपल्या हातामध्ये असते तेव्हा देखील आपण ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरावरती, कुटुंबावरती जी काही संकटे येत असतात तर ती संकटे ही दूर होत असतात. आता कधी पण संकट हे सांगून येत नाही, त्यामुळे तुम्ही हा उपाय अगदी प्रत्येक संकष्ट चतुर्थीला देखील करू शकता. यामुळे आपल्या घरामधील इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता ही दूर होऊन आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता ही वाटी आपण आपल्या घराच्या बाहेर ठेवायची आहे. उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही ही वाटी ठेवू शकता किंवा बाहेर ठेवणे शक्य नसेल तर उंबरठ्याच्या आतमध्ये किंवा गॅलरीमध्ये ठेवली तरी पण चालेल. पण ही वाटी आपण आपल्या घराच्या बाहेर टाकून द्यायची आहे, कारण की यामध्ये आपल्या घरामध्ये सर्व नकारात्मकता आहे. मग तुम्ही दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा जर आज संध्याकाळी जर तुम्हाला जमले तर ही वाटी आपण एखाद्या झाडाखाली टाकायची आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता ही नष्ट होईल. तसेच हा उपाय करत असताना आपण या उपायाबद्दल आपल्याला कुणालाही सांगायचे नाही. आपण जर कुणाला सांगितले तर आपण केलेला उपाय देखील सफल ठरत नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपले चांगलेच वाटते असे नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.